Audio Jungle.
News मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तहसीलमध्ये महसूल अधिकारी यांना शिवीगाळ केल्यामुळे मंडळ अधिकार व महसूल अधिकारी यांचे काम बंद आंदोलन. जरीचंद गोडगे यांच्यावर गुन्हा दाखल करा. फौजदारी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन चालू राहील. 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:45 वाजता तहसील कार्यालय परंडा येथील महसूल विभागात येऊन जगन्नाथ खुणे यांना मौजे खासगाव येथील भाऊसाहेब यांचे सन 2022चे तक्रार अर्जावर काय कार्यवाही केली अशी विचारणा केली. सदरचा तक्रार अर्ज हा भाऊसाहेब यांचा असून जरीचंद गोडगे यांचा सदर अर्जाशी कोणत्याही प्रकारचा संबंध नसताना केवळ एजंट म्हणून गोडगे तहसील कार्यालय परंडा येथे वारंवार वावरत असल्याचे दिसून येत आहे. 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:45 वाजता दरम्यान खुणे हे अर्थ न्यायिक प्रकरणातील सुनावणीसाठी तहसीलदार यांचे दालनाकडे जात असताना गोडगे यांनी जगन्नाथ खुणे यांचे म्हणणे ऐकून न घेता खुणे महसूल सहाय्यक यांना दमदाटी व अश्लील भाषेत शिवीगाळ करून अंगावर धावत येऊन दहशत निर्माण करून धक्काबुक्की करून मारहाण केली व तुला बघून घेतो अशी धमकी दिली. तसेच कार्यालयात गोंधळ घातला व शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केला. त्यानंतर गोडगे यांनी तहसीलदार यांच्या दालनात त्यांच्या समक्ष खुणे यांना शिवीगाळ केली. सदर घटनेचा आम्ही तीव्र निषेध करत आहोत. त्या निषेधार्थ paranda तालुक्यातील सर्व मंडळ अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी जरीचंद गोडगे यांच्यावर फौजदारी कारवाई होईपर्यंत 7 फेब्रुवारीपासून बेमुदत काम बंद आंदोलन करत आहोत, असे निवेदन paranda तहसीलदार यांना देण्यात आले आहे.
मी जगन्नाथ सुखदेव पुणे, तहसील कार्यालय paranda येथे महसूल सहाय्यक पदावर काम करतो. आज 7/2/2024 रोजी 11 वाजून अंदाजे 11:45 दरम्यान जरीचंद साहेबराव गोडगे हे महसूल कार्यालयात आले. मी तहसीलदार साहेबाच्या सुनावणी असल्यामुळे तिकडे जात असताना मला कागद दे, काम होत नाही तर मला लेखी दे ह्या भाषेत आरेरावीची भाषा केली. मी त्यांना सांगितलं थांबा देतो, त्यांना ऐकायच्या मनस्थितीत नव्हते आणि सरळ माझ्या अंगावर धक्काबुक्की केली, धमकी दिली, शिवगाळ केली मला आणि मारहाण केली. कामकाजात, शासकीय कामकाजात अडथळा आणला आणि माझ्या अंगावर येऊन मला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यामुळे मी माझी मानसिकता अश्लील भाषेत जातीवाचक सुद्धा माळगांड्या हे असं म्हणून मला जाती भाषेत धमकी दिली आणि तुझं बघून घेतो असं म्हणून आरेराव केली आणि सगळे कर्मचारी हे सोडवत असताना सुद्धा परत कागद त्याने मागितलेला कागद 2022ची पोच होती, त्या पोच ती कागद द्या म्हणून सांगत होता. मी म्हणत होतो देतो, त्याला पोच दिली, 2022ची पोच दिली तरी पण नंतर जाऊन माघारी येऊन परत अजून धमकी द्यायला लागला. तहसीलदार साहेबाकडे पण गेला, तिथं पण त्यांना म्हणला माझं काय करायचं ते करून घ्या, त्या भाषेत त्यांनी धमकी दिली. तर आम्ही कर्मचारी अतिशय मानसिकता आमची खच्चीकरण झालं आहे. तर जोपर्यंत ह्याच्यावर गुन्हा नोंद होत नाही ह्या माथेफिरू इसमावर, तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन ठेवत आहे. तर ह्याचं आणि विशेष म्हणजे ह्याचं काम नाही, अर्जदार दुसराच आहे. ही वारंवार ह्या कार्यालयात येतो, धमकी देतो, काम करायला आरेरावीची भाषा करतो, त्यामुळे एजंट आहे आणि हा दलाल आहे. तर ह्याच्यावर तत्काळ कायदेशीर कारवाई करावी. जोपर्यंत ह्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन करत आहे.
चालू मध्ये.